मित्रांनो, आज अंगापूरचं मैदान झालं आणि अंगापूरच्या विक्रम केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी झाला बकासूर आणि बिरजा. आज मामा बिरजाकडे आलेले आहेत, मामांना विचारूया. बकासूरची मुलाखत तर आपण कायम घेत असतो. मामा, आज बिरजासोबत तुम्ही फोटो काढत होता, मी आलो त्यावेळेस.
नाही, कसं होतं आता आजचा आपला बैल आणि काल बैल पळाला तीन फेरे, चिपळूणचाच बैल होता. आणि आज पी चिपळूणच्याच नाव माहिती आहे आपल्या हे कुणाल विधाते म्हणून आहे, त्यामुळे फोन केला होता काल मला की मामा पळायचं का? त्यांना दुपारी म्हणलं फक्त तुम्ही बैल तयारी ठेवा, मला काय सांगता येत नाही नक्की पळण पी नाही, पण ते बैल त्याने देवला बैल डायरेक्ट निघून आला.
मामा, आज त्यानं मला वाटतं विक्रमच केला. या सलग मला वाटतं 2-4 दिवस आज पळून कायम गुलाल आता.
विक्रम ते विक्रमचा बादशाच आहे. आता उद्याचं बी चाललंय नियोजन, आता फक्त मोहिलला विचारायचंय, मोहिल मला पळवतो उद्या बी पळण, सांगता येत नाही अजून नक्की नाही.
मामा, आता बकासूरचं सांगताच येत नाही, कारण कधी कुठं पळेल आत्ताचे पब्लिकला बी माहीत नसते की आज बकासूर येईल का नाही, आणि तसा येत असतो. आता जुनी लोक बोलायची की बैलाला गॅप दिला पाहिजे, तुम्ही कधीही बैल येतोय आणि कायम हाय त्या नंबरात तोंड काढून पळतोय.
नाही, तुम्हाला सांगितलं ना, इतिहास करायचा तर चांगलाच करायचा, कोणाला नाव ठेवायचे नाही आणि त्याच्यामुळे आपला बैल आता इथपर्यंत पळतोय. आता आपण आतापर्यंत कधी कोणत्या नंदीला नाव ठेवलं नाही.
रणजित सर, काय सांगचाल आज पुन्हा एकदा इतिहास?
इतिहासाचा बादशाह आहे तो. कर्म नीतिमत्ता साफ ठेवली की सगळं काही साध्य होत असतंय. तसं आज त्यांना साध्य करून दाखवलं. खरं तर काल बैल पाहिला आणि आज बैल एका वेगळ्या पायऱ्यात होता. आमच्या जीवाभावाचे सहकारी मित्र मुंबईचे आमचे उसरघरचे DJ Brao त्यांच्या बैलाबरोबर आज बैल पळणार होता. अचानक विद्यार्थ्यांचा मामाला फोन आला की आम्हाला बैल पाहिजेत मामा. मग त्यांना आम्ही त्या DJ ब्राऊंना फोन केला. त्यांनी मोठ्या मनानं आम्हाला सांगितलं, मामा आपण घरची माणसं आहे, आपण कधीही पळू, त्यांना तुम्ही बैल द्या, मग आपण तुम्ही सांगाल तेव्हा बैल आपण आपल्या बैला संग पळवू. त्यांचं पहिलं मनापासून धन्यवाद की त्यांनी मोठ्या मनानं आजच्या पायऱ्याला त्यांनी हो म्हणून सांगितलं. म्हणून आजचं हे सगळं म्हणजे पाय म्हणतो ना, पायऱ्यात कुठली किरकिर न होता पायरा झाला. आणि रात्री 9 वाजता त्यांना जेव्हा फोन केला की तुम्ही उद्या अड्ड्याला पण गाडी पळवतो, ते निम्म्या रस्त्यात पुढे आले होते. ते चांगल्या मुहूर्तावर निघाले, सगळं काही साधून आलं आणि आजचा एक नंबर झाला. नवीन नंदी आहे. जेव्हा मला ते मामानं विचारलं, मामा नक्की बैल कुठला आहे तो, तर मला ऐकायला मिळालं बैल शिर्डी भागातला आहे. सकाळी जेव्हा गट पाहिला तेव्हा चिपळूणचं नाव ऐकायला मिळालं. आणि परत आता जेव्हा फायनल पास झाला तेव्हा आमच्या तेजस मगर विधाते हे दोघं ते पुढे नाचत होते. मग मी सुद्धा कन्फ्युज होतो की बैल नक्की आहे कुठला. आता सगळ्यांची ओळख झाली सगळ्यांना, म्हणजे समग त्या सगळं समीकरण त्याचं ओळखलं. चांगला बैल, बैलांसुद्धा चांगले बकासूरला साथ दिली, डावीनं पाहिला उजवीनं पाहिला. शेवटला थोडंसं आम्ही फायनलला एक वेगळी स्ट्रॅटजी करून बैल डावीला झोपून हा बैल उजवीला झोपला. त्यानं उजवीला चांगला बाला मालक मध्ये ते आम्ही उजवीला जास्त झोपलेला नाही, पण आज आपण त्याच्यावर रिस्क घेऊ. त्याची रिस्क घेतली आणि एक नंबर झाला.
आणि ज्या ज्या वेळेस रिस्क घेतली त्यावेळेस मामा बकासूरनं त्या नंदीला उजेडात आणलेला आहे.
हो, नाही बुजा तुम्हाला म्हणलं ना, आता आमचा बैल पाहिला तर एक नंबर होणारच. बैलाला जर आपल्या साथ भेटली तर एक नंबर होतो. मी पहिल्या बी सांगितले, साथ नाही भेटली तर आपल्या बैलाला कधी गट, कधी सेमी, कधी फायनलला पी नंबर माग राहतो. आणि पहिल्याच सगळ्यात फोन आमचा त्या DJ ब्रोचा मला आला की मामा एक नंबर झाला. पण त्या माणसाने मनापासून मला हा म्हणला की मामा पळवा बिंदळ तुम्ही, कारण बैल आपलाच आहे आणि आम्ही त्याला देवच मानतो, तुम्ही कोणाचा फक्त उद्या एक नंबर व्हायला पाहिजे. आणि त्या नंतर बी आपल्याला साथ दिली, त्यांनी साध्य करून दिलं बकासूरच्या.
मामा, आज तुम्ही वर उभं राहिलेला, पळाचं काय ह्याच्या वैशिष्ट्य जाणवलं?
नाही, बैल गट आणि सेमी पेक्षा गाडी फायनलला बैल चांगलाच पळाला. पळ म्हणजे पळचे बैलाचा.
मित्रांनो, मालकांच्याकडनं दोन शब्द घेऊया. आज मामा इथं आले, फोटो काढले, मन मोकळेपणाने मुलाखतीत बोलले. आज मामांच्या बद्दल काय सांगायचं?
मामांच्या बद्दल सांगण्यासारखं म्हणजे भरपूर आहे, पण काल एका शब्दावर दुपारी मामांना फोन केला, त्यांचा झालेला पायरा तोडून कुणीच देत नाही आणि देवाचा पायरा बकासूरचा पायरा तर शक्यतो एक एक वर्ष कुणाला भेटत नाही. त्यांनी तोडून पायरा दिला, त्याचं फळ झालं म्हणा.
आज सगळ्यांची इच्छा जशी बोलतात की बकासूर सोबत पळायला की परत बैल बसून राहिले तरी चालेल, आज तुमची पूर्ण झालेली आहे.
आमची इच्छा त्यांनीच पूर्ण केली. एका शब्दावर बैल दिला, बैल भेटत नाही आणि आम्हाला आतापर्यंत अजून पण मला खरं वाटत नाही की बैल पळून एक नंबर खेळला बकासूरच्या घरात. कारण की बकासूर म्हणजे एवढे वेटिंगला पैरे असतात ना, मामांचे आणि माझे फोन असतात सारखे, पण मामांनी काल एका फोनवर पायरा दिला आणि आज एक केला, अजून मला विश्वास नाही त्या गोष्टीवर.
आतापर्यंत मला वाटत नाही तुम्हाला एवढा आनंद कधी झाला असेल.
हा आजचा आनंद वेगळाच आहे.
स्वप्न पूर्ण झालं आज आमचं.
स्वप्न पूर्ण झालं आमचं.
स्वप्न पूर्ण झालं.
मित्रांनो बघा, त्यांना आपण शुभेच्छा देऊया की असाच त्यांचा नंदी गुलालात राहील आणि बकासूर तर कायमच नाव करत आहे. मामा असतील किंवा चाहते असतील त्यांच्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.